मिठासोबत खायला लय मजा येईल आता. तर परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, चिंचा आणि लिंबू खायला नक्कीच या. एवढं मस्त लागायलेत ना, बाप रे बाप, मज्जाच मज्जा. आणि लिंबूचा वरून रस आणखीन. एकदम मस्त अशी टेस्ट. खूप थंडी आहे. थंडी असल्यामुळं कामाचा आम्हाला मूड होईना. झाडाखाली बसलोय काम करून करून. दुपारच्या वाजल्या 1:30. एवढी टेस्ट मस्त आहे ना, चिंचा आणि लिंबू. खाल्लंय का कधी तुम्ही? तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे चॅनलवरती नवीन येतात का त्यांनी चॅनलला जरा सबस्क्राईब करत जावा. लाईव्ह तर काय नाही, व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओ खाली कमेंट टाकत जावा. मला कसं समजणार बरं कोणी व्हिडिओ पाहिला कोण नाही. मीठ हवं होतं पण मीठ इथं नाही आमच्याजवळ, त्यामुळे
जा की पळून.
लिंबू आणि चिंच खातोय. लय मस्त लागायली चव. चिंच दे की अभि. सगळेच खात बसलोय आम्ही. भाऊ आहे मोठा, माझा मुलगा, आणि हा भावाचा मुलगा अभि. हा याला तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंयच,
हाय.
काम करत असतोय तो आपल्याबरोबर.
पप्पा लवकर या अजून. लवकर.
औंधीला
बसाला.
मस्त अशी चव लागायली चिंच. तुम्हाला कधी अशी खायचं माहिती आहे का? खाल्लंय का कधी? तुम्हाला सांगतो, आणखीन आंबा पण आहे, पण आंबा आता आम्ही काढला नाही, ठेवलं तिथंच. पिशवीत आहे आंबा आणि मीठ वगैरे सगळं तिथं आहे. आम्ही लांब आलतो, असं खूप थंडी लागायली आम्हाला, त्यामुळं फिरत होतो आम्ही उन्हात फिरावं म्हटलं, खूपच थंडी आहे. तुमच्याकडं काय आहे, ऊन आहे की थंडी? सालपट देखील टाकू वाटे ना, एवढी टेस्ट मस्त लागायली. दुपारच्या वेळेस असं खायला ना मज्जाच वेगळी असते.
काय गो?
एकदम झक्कास टेस्ट.
एक लिंबू आणखीन घेतला. मीठ असाय पाहिजे होतं, मग याची टेस्ट लागली असती मस्त अशी. चिंचा एवढ्या आंबट नाही आहेत. खरं तर आंबट खावं असं वाटतंय, त्यामुळं खावंसं वाटतंय म्हणजे बाबांनो खाऊ वाटायलंय, दुपारी खाऊ शकत नाही का माणसं देखील? नाहीतर दुसऱ्याच कमेंट करचाल. सुपर. चिंचावरती लिंबाचा रस पिळू, जास्त आंबटच लागे ना चिंच. असा रस पिळतो याच्यावरती. एकदम सुपर. माझं बघून लय आंबट खात जाऊ नका, नाहीतर दात कळकतात, जेवता पण येत नसतोय. भाऊ कसा खायलाय बघा की. मज्जाच मज्जा. चला भेटूया पुन्हा एकदा. बाय. आणलाच बरं का. हे बघा मिठाचा पुडा. काय इथंच ठेवलेलं होतं. आणि मग आम्ही काय केलं, मिठाचा पुडा दिसला का चालू केलं बा. पहिलं मी वाचलो बरोबर आहे का दांडी नमक. पोराला म्हटलं काहीतरी खाशील बाबा. आणि मग आता खायला लागला. ये बघू. नजारा. यमी यमी चिंच. खावा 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 खावा. घ्या घ्या. घेतली की.